ठाण्यातील चरी येथील महानगर टेलिफोन निगम कार्यालयाबाहेर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी एकत्र येत कामगार संघाचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. MTNL सेवा BSNLमध्ये स्थलांतरित करत असताना MTNL कर्मचारी आणि अधिकारी यांच्या कायम आणि सुरक्षित भविष्याचा ताबडतोब निर्णय घेणं, 11 मार्चचा कार्यालयीन आदेश ताबडतोब परत घेऊन MTNL कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वित्तीय पदोन्नती, नियमित पदोन्नतीसारखे फायदे कायम सुरू ठेवा. JNC अजेंडामध्ये सादर केलेले MTNL कर्मचारी आणि अधिकारी यांचं दीर्घकाळ लांबलेले सर्व कार्मिक विषयांचं समाधान करण्यासाठी JNC meeting ताबडतोब निश्चित करा. 5% IDA merger 1 जानेवारी 2018च्या पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या MTNL कर्मचारी तसंच अधिकाऱ्यांना ताबडतोब लागू करा. या आणि अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं आणि सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा निषेध व्यक्त करण्यात आला.